नागपूर शहरातील एका सभागृहात किचन किट वाटपाचा कार्यक्रम भाजपा वतीने आयोजित केला असता सभागृहात क्षमतेपेक्षा जास्त नागरिक दाखल झाल्याने अचानक गर्दीत चेंगराचेंगरी झाल्याने एकमेकांच्या अंगावरून नागरिकांनी धाव घेतल्याने या चेंगराचेंगरीत एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू घडल्याची धक्कादायक घटना दहा मार्चला घडली. अशातच आता लोकसभेच्या तोंडावर भाजपा पक्षाच्या कार्यक्रमावर आक्षेप घेतला जात आहे.
लोकसभा निवडणुकीचे आता सर्वत्र वेध लागले असताना याच निवडणुकीची आचारसंहिता कधीही जाहीर होऊ शकते. अशातच अनेक पक्ष पदाधिकारी आपापल्या पक्षाच्या अंतर्गत अनेक सामाजिक कार्यक्रमासह अनेक योजना राबविताना दिसून येत आहे. अशाच कार्यक्रमाचे आयोजन करीत असताना मात्र अचानक झालेल्या चेंगराचेंगरीत एका निष्पाप महिलेला आपले प्राण गमवावे लागण्याची धक्कादायक घटना नागपूर शहरात घडली. नागपूर शहरातील भाजपा पक्षाच्या वतीने रेशीमबाग परिसरातील सुरेश भट सभागृहात कामगार कल्याण विभागाअंतर्गत घरगुती साहित्याचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र याच कार्यक्रमात किट घेण्यासाठी क्षमतेपेक्षा जास्त नागरिकांनी मोठी गर्दी केल्याने किट घेण्याच्या धावपळीत अचानक चेंगराचेंगरीचा प्रकार घडून एका महिलेचा मृत्यू झाला.
भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता असल्यामुळे माझं जे मत आहे की आपापल्या वस्तीमध्ये हा प्रत्येक वस्तीमध्ये कॅम्प लागला पाहिजे. प्रत्येक प्र, प्रभागात प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक नगरसेवकांनी आपापल्या प्रभागामध्ये हा का कॅम्प ठेवला पाहिजे. आणि आम्ही ही मागणी केली होती की प्रत्येक आपल्या प्रभागामध्ये स्वतःच्या कार्य नगरसेवकांनी स्वतःच्या याच्यानी एक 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 कॅम्प ठेवल्या पाहिजे म्हणून. पण हा कॅम्प इथे ठेवण्यात गेलेला आहे. इथे ठेवण्यात गेला असल्यामुळे इथे ठेवण्यात गेला असल्यामुळे एका ठिकाणी असल्यामुळे इतकी काही हे होऊन राहिलेली आहे, लोकांचा इतका जीव जाण्याचा प्रयत्न झालेला, जीव गेलेले आहेत आणि खूप अक्षरशः खूप खूप मोठा हे हे होऊन राहिलेला आहे. असा हा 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 कॅम्प एकाच जागी न ठेवता प्रत्येक प्रभागामध्ये ठेवण्यात गेला पाहिजे, नाही अन्यथा ठेवू नये, अन्यथा ठेवू नये. कारण की सर्व प्रभागातले लोक येऊन इथे गर्दी जमा करत आहेत, सर्व याच्यातले आणि बाहेरगावून सुद्धा लोक आलेले आहेत. म्हणून हा कॅम्प सगळ्या प्रभागामध्ये ठेवण्यात यावं ही विनंती मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता असल्यामुळे मी त्यांना आवेदन करतो की हा कॅम्प प्रत्येक प्रभागामध्ये ठेवण्यात यावा.
त्यातही अनेकात धावपळ झाली. नागरिकांना सांभाळणे पक्ष पदाधिकाऱ्यांच्या आटोक्याबाहेर गेले. यात पोलिसांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी धाव घेतली. सर्वत्र लावण्यात आलेले पक्षाचे कटआउट, बॅनरसह अनेक साहित्य अस्ताव्यस्त पडले. शेकडोची चप्पल बुटाचा खच पडलेला दिसून आला. कामगार कल्याण अंतर्गत योजनेचे किट वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करणे भाजपा पक्षाला चांगलेच महागात पडल्याचे दिसून येत आहे. आता याच दुर्दैवी घटनेवर विरोधी पक्षाचा संतापजनक प्रतिक्रियासह अनेक नागरिकांचा संताप दिसून येणार आहे.